बोरगाव येथील सिद्धेश्वर क्रेडिट सोसायटीच्या कारदगा शाखेचा शुभारंभ माजी जिल्हा पंचायत सदस्य व चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष अण्णासाहेब हवले यांच्या नेतृत्वाखाली प्रगतीपथावर असलेल्या श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी कारदगा येथे शाखा सुरू करण्यात आली आहे. या संस्थेची ही सतरावी शाखा असून या सतराव्या शाखेचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
प्रारंभी डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे यांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून या संस्थेचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर लक्ष्मी फोटोपूजन साई उद्योग समूहाचे प्रमुख प्रदीप जाधव यांच्या हस्ते, तर दीप प्रज्वलन गजानन महाराज क्रेडिट सोसायटीचे चेअरमन शिवाजी माळी यांच्या हस्ते व संगणकाचे पूजन दूधगंगा मल्टीपर्पज सोसायटीचे चेअरमन कुबेर आळते यांच्या हस्ते. यानंतर ठेवपावती वितरण रेड क्रेडिट सोसायटीचे चेअरमन भरत भागाजे, ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मजा अलंकार, माजी जिल्हा पंचायत सदस्या सुमित्रा उगळे, माजी तालुका पंचायत सदस्या वनिता सप्तसागरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा या संस्थेचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हावले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अनुज हावले, प्रकाश पाटील, शिवाप्पा माळगे, जयपाल हावले, बाबासो निकम, बाळासो बसनवर, विजय शिंगे, भाऊसो पाटील, कारदगा येथील आप्पासो कलावंत, मल्लाप्पा भागाजे, महावीर पाटील, धोंडीराम काशीद, शंकर उगाळे, सुचित बुडके, डॉक्टर नवनाथ तेली, भाऊसो चिंदके, अरविंद खराडे, आप्पासो सावंत, अण्णासो दत्तवाडे, शीतल खोत, अजित मानगावे, बाळासो नाडगे, विजय कदम, आस्तिक मुजावर, प्रशांत कर्णिक यांच्यासह बोरगाव कारदगा येथील या संस्थेचे संचालक, सभासद, ठेवीदार व ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत राजू खिचडे यांनी तर आभार जनरल मॅनेजर संजय हावले यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.